उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नांदुरी ते सप्तशृंगी गड रस्ता व बसस्थानकाचे भूमिपूजन संपन्न. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजना व केंद्रीय मार्गनिधी सी I R F अंतर्गत दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कळवण तालुक्यातील नांदुरी येथील सप्तशृंगी गड रस्ता व नांदुरी बसस्थानकाच्या कामाचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी आमदार दिलीप बनकर, नितीन पवार, कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक पगार, आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता उमेश पाटील, उपकार्यकारी अभियंता रोहिणी वसावे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामाचे झाले भूमिपूजन. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजनेअंतर्गत सप्तशृंगीगड नांदुरी अभोणा कनाशी मानूर अलियाबाद रस्ता राज्यमार्ग एकवीस किलोमीटर ते अठरा मध्ये दरड प्रतिबंधक उपाययोजना करण्याकामाची किंमत पस्तीसशे लक्ष. केंद्रीय मार्गनिधी सी I R F अंतर्गत सप्तशृंगीगड नांदुरी अभोणा कनाशी मानूर अलियाबाद रस्ता रामा एकवीस किलोमीटर ते दहा मध्ये रस्त्याची सुधारणा करण्याकामाची किंमत रुपये पाच हजार पन्नास लक्ष. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजनेअंतर्गत नांदूर येथे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळासाठी बस स्थानकाचे बांधकाम करण्याकामाची किंमत रुपये पाचशे पन्नास लक्ष. बस स्थानकातील सुविधा: मौजे सप्तशृंगी गड येथे नवरात्र उत्सव व चैत्र उत्सवात येणाऱ्या भाविकांची येण्याजाण्याची सोय व्हावी म्हणून तळमजला पाचशे सतरा पॉईंट पासष्ट चौरस मीटर व पहिला मजला चारशे त्रेपन्न पूर्णांक बासष्ट चौरस मीटर तसेच पाच प्लॅटफॉर्म अशा स्वरूपाचे बसस्थानकाचे बांधकाम करण्यात येणार आहे. प्रशासनास यात्रोत्सव काळात वाहतूक नियोजन करणे, प्रवाशांच्या सोयीसाठी मोठे आणि सुटसुटीत प्लॅटफॉर्म, बस व अन्य वाहनांसाठी विशेष पार्किंग सुविधा, वाहक व चालक यांच्यासाठी विश्रामगृह, प्रवाशांसाठी बसस्थानकात आधुनिक आणि स्वच्छ सुविधा, बसण्यासाठी आरामदायक खुर्च्या, स्वच्छतागृहे, वॉटर कूलर आणि उष्णता संवेदनशील साधने. तीर्थक्षेत्र विकास आराखडा योजनेअंतर्गत मौजे नांदुरी सप्तशृंगीगड येथे भक्तनिवास बांधकाम करणे कामाची किंमत रुपये आठशे एकावन्न पूर्णांक दोन लक्ष.